तर तिळाचे मोदक करतोय. तर हे झटपट होणारे मोदक आहेत आणि
तुम्ही पाहू शकता किती सुंदर मोदक झाला, म्हणजे वरून पुन्हा म्हणजे तीळ टाकले किती छान दिसतात.
तर मस्त तिळाचे मोदक तयार आहेत. आणि गुड मॉर्निंग, मी Aruna chaudhari माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज माघी जयंती आहे. तुम्हा सर्वांना माघी जयंतीच्या, गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सकाळी सकाळी मी काव्याचा टिफिन तयार केलेला आहे. तर इथे मी पनीर भुर्जी केलेली आहे आणि आता इथे मी चपात्या करते. तर मग आज मला मस्त देवपूजा करायची, रांगोळी काढायची, मोदक करायचे. तर मी तिळाचे मोदक करणार आहे. तीळ, शेंगदाणे आणि गूळ. Tilkund chaturthi म्हणतात आज, तर मग त्याचे मोदक करतात. तर ती रेसिपी पण तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर मी आता काव्याचा जो आहे टिफिन पॅक करून देते. तर याआधी मी माझ्या तीन चार ब्लॉगमध्ये ना पनीर भुर्जीची रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे मी दाखवली नाही आज. तर माझी जी सकाळची लगबग आहे ती संपलेली आहे. तर मुलींसाठी दिवसभराचं जेवण केले मी संध्याकाळपर्यंतचं. तर आता मला पूजा वगैरे करायची, मोदक करायचे. तर मी हे रांगोळीचे साचे मागवलेले, तर मग गणपतीसाठी खास मी मागवलं होतं. तर मग हे जे आहे ना, एकतर बॉर्डर रांगोळी म्हणून पण आपण स्वामी समर्थांची वापर करू शकतो याचा. तर मी जो देवारा आहे ना माझा, तर देवारा समोर मला काढायची आज रांगोळी. तर छान मी गणपतीची पण मागवली आहे रांगोळी. तर हे श्री गजानन श्री गजानन प्रसन्न ही गणपतीसाठी खास मागवलेली आणि हे वक्रतुंड महाकाय. तर ह्या दोन मी मागवलेल्या. तर दोघांपैकी एखादी मी छान रांगोळी काढेल मंदिरा देवाऱ्यामध्ये. तर मला देव स्वच्छ करायचे, छान पूजा करायची, रांगोळी काढायची. आणि मी अजून एक पार्सल मागवलं. तर हे मी ॲमेझॉनवरून पार्सल मागवले. तर हा मसाल्याचा डब्बा आहे. तर आत्ताच ते पार्सल आलं, तर मग ते तुम्हाला ओपन करून दाखवते.
तर हा असा आहे मसाल्याचा डब्बा हा. तर अख्खे खडे गरम मसाले वगैरे पण आपण यामध्ये ठेवू शकतो आणि आपले रोजच्या वापराचे पण ठेवू शकतो. तर नऊ असे हे याच्यामध्ये असे लाकडी लहान लहान डब्बे. तर वेलची वगैरे असे अख्खे मसाल्यांसाठी मला हा खूप चांगला वाटतोय. तर मी आता चहा पिते कारण माझा उपवास आहे आणि मग नंतर मग छान देव स्वच्छ करणार आणि पूजा करणार.
तर मस्त माझी देवपूजा झालेली आहे. तर ही जी रांगोळी आहे ना ती काढताना थोडंसं साचा हलला, तर मग त्याच्यामध्ये जे शब्द आहेत, परत ही जी रांगोळी थोडीशी जाडसर आली, नाही तर खूप छान साचा आहे तो. तर मग आता मी मोदक करणार आहे. तर गणपती बाप्पासाठी आज मी तिळाचे मोदक करतेय. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर जास्त गूळ घेऊ शकतो आपण. तर मी शेंगदाणे आणि सफेद तीळ जे आहे ना त्याचं प्रमाण मी सेम घेतलेलं आहे. तर तिळाचे मोदक करतोय. तर हे झटपट होणारे मोदक आहेत, अगदी पाच दहा मिनिटात होतात. तर माझ्याकडे हे शेंगदाणे भाजलेले आहे आणि मी तीळ थोडेसे भाजून घेणार आहे. तर एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर माझ्या अरुणाच cooking या चॅनलवरती याचा डिटेल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि मागच्या वर्षी पण मी व्लॉग टाकला होता आजच्या Maghi Ganapatiचा, त्याच्यामध्ये पण मी मला वाटतं याची रेसिपी शेअर केलेली. तर मग आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर आता मी तीळ जे आहेत ते मी गरम करून घेणार आहे. तर हे अनपॉलिश्ड आहेत, ते हे तीळ पॉलिश केलेले नाहीये, तुमच्याकडे जे असतील ते घ्या. तर तीळ जे आहेत ना छान खमंग भाजलेत, कलर चेंज झाला आहे आणि असे थोडेसे तुम्ही पाहू शकता असे उडू लागलेले आहेत. तर याचा अर्थ तीळ भाजून झालेले. तर पटकन मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. जे आहेत ना थोडेसे थंड होऊ देईल, कारण कधी कधी मिक्सरचं जे भांडं आहे जास्त गरम सहन नाही करत माझं जे आहे, तर त्याच्यामुळे काय होतं झाकण लवकर ओपन नाही होत, खूप गरम गरम मी जर बारीक वाटलं तर. आणि ते ही वेलची घेतलेली आहे, तर वेलची, तीळ, शेंगदाणे आणि गूळ आणि त्यामध्ये तूप टाकणार आहे. आधी बारीक वाटणार आणि मग तूप टाकून वाटून घेणार आहे आणि मग त्याचे मोदक करणार आहे मी. तर आता यामध्ये जे आहे ना तीळ आणि वेलची जी आहे ही मी टाकून घेते. तर मी शेंगदाणे आणि गूळ पण टाकून घेतलेला आहे यामध्ये, तीळ आणि वेलची टाकले. तर आधी मी हे बारीक वाटून घेणार आहे. तर हे मी असं बारीक वाटलेलं आहे. आता यामध्ये मी तूप तूप टाकणार आहे. तर इथे मी हे एक चमचा तूप वापरलेला आहे. हा एकदा बारीक वाटून घेणार आहे. तर तीळ जे मी ठेवले होते ना वाटीमध्ये ते पण यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता जे आहे मोदक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता असं छान बाइंडिंग आलेलं आहे. तर एक्स्ट्रा तुपाची वगैरे याला गरज नाही आहे. तर माझ्याकडे हा साचा आहे, तर याच्यामध्ये मी मस्त आता बो मोदक जो आहे ना मी बनवून घेणार आहे. साच्यामध्ये अशा प्रकारे सारण जे आहे ना भरून घेतलेलं आहे आणि आता याचे मस्त मी मोदक करणार आहे.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर मोदक झाला आहे. म्हणजे वरून पुन्हा मी जे तीळ टाकले ते किती छान दिसत आहेत. तर मस्त तिळाचे मोदक तयार आहेत आणि मी गणपती बाप्पाला याचा नैवेद्य अर्पण करणार आहे. तर हे सर्व मोदक मी मंदिरामध्ये ठेवणार आहे आणि संध्याकाळी बाप्पाला छान गोडाचा नैवेद्य अर्पण करणार आहे. तर मग आता सध्या मी हे मोदक ठेवते, कारण आणि थोड्या वेळाने हे मोदक जे आहेत ना घरातले फस्त करून टाकणार आहे. तर मी दुपारीच मोदक बनवलेले आहेत, कारण संध्याकाळी मला जेवण पण बनवायचं आहे, त्याचा पण नैवेद्य देवाला मला अर्पण करायचा आहे. आणि मग आता म्हटलं थोडासा मी आराम करेल, कारण थोड्या वेळाने जरा मला माघी गणपतीसाठी जायचं आहे एक दोन मैत्रिणींकडे. तर आत्ताच मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊन आली ना, आता मला जेवण करायचं आहे. तर मी जाताना ना डाळ भाताचा कुकर लावून गेलेली. तर मग अशी ड्राय भाजी करणार आहे मी, वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटा आणि भाकरी करणार आहे. तर मी गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी फक्त मी पुरी करणार आहे, कारण आम्हाला नाही खायच्यात पुऱ्या, आम्हाला भाकरी खायची आहेत.
तर भाजी बनवण्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये जिरे टाकणार आहे. तर एक टोमॅटो, त्यामध्ये दोन चार लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, एक हिरवी मिरची असं बारीक वाटून घेतलं होतं, त्याची पेस्ट टाकणार आहे मी. यामध्ये कांदा नाही वापरलेला. ते जे आहे छान कच्चा वास असतो ना कांद्याचा, लसणाचा, तो जाऊन द्यायचा आहे. तोपर्यंत मी जे आहे छान परतून घेणार आहे. तर मसाले इथे मी आमचूर पावडर, धने पावडर, जिरे पावडर घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे, लाल तिखट चवीप्रमाणे मीठ. तर हे सर्व मसाले माझ्याकडे आहेत, त्यामुळे मी टाकलेले आहेत. यातले तुम्ही मसाले कमी जास्त तुम्ही करू शकता, पण आमचूर पावडरने खूप छान चव येते. थोडीशी ड्राय भाजी करण्याचा प्रयत्न करते, तो कुकरमध्ये नाही होणार, पण कढईमध्ये ही ड्राय भाजी पाणी न टाकता थोडंसं जाड बुडाची कढई जर घेतली तुम्ही किंवा एखादं भांडं, त्याच्यामध्ये ही भाजी पाणी न टाकता जर केली तर अत्यंत भारी लागते ही भाजी. तर अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये, छान भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आत्ता जे आहे कुकरचं झाकण लावून दोनच फक्त मी शिट्ट्या घेणार आहे. नंतर दहा मिनिटे कुकर थंड होऊ दिला आणि मस्त भाजी तयार आहे. तर देवाला नैवेद्यासाठी पुरी केलेली आहे. तर पुन्हा मी मोदक ठेवलेले आहे, श्रीखंड, वरण भात आणि भाजी. तर मग बाप्पाला मी हा नैवेद्य अर्पण करणार आहे.
तर जे मी मोदक केले होते घरामध्ये सर्वांनी खाल्ले आणि माझ्या बाजूला पण प्रसाद म्हणून मी वाटले.
चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, कारण मला आता <laughs> जेवायचं आहे, माझा उपवास होता आणि दोन मैत्रिणीकडे गेली होती मी गणपतीसाठी. मग आता साडेनऊ वाजलेत आणि ॲक्च्युली आम्ही आठ सव्वा आठपर्यंत जेवतो आणि आज एवढा उशीर झाला आहे, मला भूक पण लागली. तर ब्लॉग मी इथेच थांबवते, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.